नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो मागच्या गणितामध्ये आपण पूर्णांक अपूर्णांकाचा गुणाकार पाहिला होता. तर या गणितामध्ये आपण पूर्ण apurnankacha bhagakar कसा केला जातो हे बघणार आहोत. तर बघा, हा भागाकार दिलेला आहे, तर कशा पद्धतीने हा सोडवला जातो बघू. बघा, दोन छेद तीन भागिले पाच छेद चार हे असं तुम्हाला गणित दिलेलं आहे. मित्रांनो, सहसा हे गणित असं तुम्हाला सोडवायला अवघड जातं, पण आपण काय काय करायचं असतं, या जेव्हा तुम्हाला पूर्णांक अपूर्णांकाचा भागाकार करायचा असतो तेव्हा काय करायचं असतं, जेव्हा भागाकार करायचा असतो तेव्हाच तुम्हाला इथं चिन्ह बदलायचं असतं. भागाकाराचं चिन्ह गुणाकारात मला न्यायचं असतं, म्हणजे काय करायचं असतं, गुणाकार व्यस्त. त्या क्रियेला आपण काय म्हणतो, गुणाकार व्यस्त. बघा आता ते कशा प्रकारे केले जाते. बघा, दोन छेद तीन, आता या चिन्हाचं रूपांतर तुम्हाला गुणाकारात करायचंय. कशामध्ये, गुणाकारात, बरोबर आहे. आता तुम्ही गुणाकारात केलं मग पुढं काय करणार, तर पुढं जेव्हा जे अंशा अंश आणि छेद आहे त्याचे स्थान तुम्हाला बदलावे लागतात. बघा, छेदाचा अंश होतो आणि अंशाचा छेद होतो. बघा, जे काही पाच आहे तो खाली येणार आणि जे काही चार आहे तो वर जाणार, म्हणजे काय चार छेद पाच हे तुमचं तुम्हाला फायनली तुमची स्टेप मिळालेली असते. आता काय करायचंय, तुम्हाला तर माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार कसा करायचा हे पाहिलं आहे. जेव्हा गुणाकार करायचा असतो तेव्हा समोरासमोर संख्येचा गुणाकार होतो. बघा, चार दोन्ही आठ आणि हे तीन पाची पंधरा, हे तुमचं आन्सर असेल. तर मित्रांनो, आता हे तुम्हाला एकदम सोपा पद्धती दोन संख्येचा तुम्हाला सोपा जातो, पण जेव्हा तुम्हाला अशा प्रकारे तीन संख्या येते, जेव्हा अशा प्रकारे तीन संख्या येते तेव्हा कसं करायचं ते बघू. बघा काय दिलेलं आहे, पंचवीस छेद सहा भागिले पाच छेद चार भागिले पाच छेद तीन, बरोबर आहे. आता बघा तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, पंचवीस छेद सहा पुन्हा या भागाकाराचं चिन्ह तुम्हाला जेव्हा गुणाकारात गुणाकारात न्यायचे तेव्हा काय होणार, अंशाचा छेद छेदाचा अंश होणार, चार भागिले पाच, पुन्हा इथं पण तेच होणार, तीन भागिले पाच, बरोबर आहे. हे झालं तुमचं मांडणी, बरोबर आहे. आता पुन्हा काय करणार तुम्ही, समोरासमोर गुणाकार पंचवीस छेद सहा गुणिले काय ना चार त्रिकम बारा आणि हे पाचा पाचा पंचवीस, बरोबर आहे. हे तुम्हाला एक शेवटची स्टेप मिळालेली आहे. आता या स्टेप मध्ये तुम्ही काय करणार, बघा तुम्हाला काय दोन संख्या समान दिस सारख्या दिसतात म्हणून या दोन संख्या तुम्हाला कटवता येते, बरोबर आहे. पुन्हा जेव्हा ह्या दोन संख्या कटल्या, पुन्हा सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, इथं पण भागाकार केला जातो. काही विद्यार्थ्यांना हा थोडस लिंग किचकट वाटेल, तर बघा आपण एक पद्धतशीर मांडणी करून ते पुढे सोडू. बघा मला काय आलेलं होतं, आता बघा हे हे पंचवीस गेला, हा पंचवीस गेला, म्हणजे इथे राहिला एक, बारा एक बारा, समोरासमोर गुणाकार. पुन्हा इथे एकच राहिला म्हणजे सहा ला सहा, सहा एकच सहा, बरोबर आहे. शेवटी राहिलं तुमचं बारा छेद सहा. म्हणजे तुम्हाला काय कळणार, बारा छेद सहा. तुम्हाला काय कळालं आता याच्यातून की आता हे पण कटणारच ना, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, हे तुमचं दोन, हे तुमचं फायनल आन्सर असेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो पूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची आपण बेरीज बघितली, गुणाकार बघितला आणि भागाकार बघितला. आता पुढच्या अजून काय बेसिक गणितासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.